चला.
काळाच्या जबड्यात घालून हात मोजती दात जात ही आमची. काय आहे माहिती आहे? काळाच्या काळाच्या जबड्यात घालून हात मोजती दात जात ही आमची. वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची. काळाच्या जबड्यात घालून हात मोजती दात जात ही आमची. वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची, वाचाळून पाने आमच्या इतिहासाची. जिवंत नरवीर लढले लढले नवल काय ते घडले घडले नवल काय ते घडले नवल रे.
घडले घडले नवल काय ते घडले,
जिवंत नरवीर लढले लढले नवल काय ते घडले घडले नवल काय ते घडले नवल काय ते.
घडले घडले,
अरे धडावे गळे शिर झाल्यावर धडई नुसते लढले.
लढले नुसते लढले, लढले नुसते लढले.
हे मुरारबाजी म्हणती त्याला अमर कथा ही त्याची, मुरारबाजी म्हणती त्याला अमर कथा ही त्याची. पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, काळाच्या जबड्यात घालून हात मोजती जात जात ही आमची. पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची, पाचाळून पाने आमच्या इतिहासाची. पुरुष काय पण स्त्रियाई लढल्या परंपरा ही आमची, आमची परंपरा ही आमची, आमची
परंपरा ही आमची.
अरे पुरुष काय पण स्त्रियाई लढल्या परंपरा ही आमची, आमची
परंपरा ही आमची,
परंपरा ही तुम्हा काय ठाऊक लढती वीरांगना झाशीची, वीरांगना
आमची. झाशीची, वीरांगना झाशीची.
दाभाड्याची.
करू शिवबांचा जय जयकार.
उठ मराठ्या खवळून मरदा,
बॉबी, बॉबी कुठं असतील त्यांनी माईकशी संपर्क साधा.
उठ मराठ्या खवळून मरदा, शोध
बॉबी.
शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार,
तुझी तलवार, शोध तुझी तलवार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
उठ मराठ्या खवळून मरदा, उठ मराठ्या खवळून मरदा, शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार, करू शिवबांचा जय जयकार, करू शिवबांचा जय जयकार, करू शिवबांचा जय जयकार.
उठ मराठ्या खवळून मरदा, उठ मराठ्या खवळून मरदा, शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
हे तुडवीत काटे दऱ्याने डोंगर,
तुडवीत काटे दर्यानी डोंगर,
हे तुडवीत काटे दऱ्याने डोंगर,
तुडवीत काटे दर्यानी डोंगर,
तूच खडकाने लिपती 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 लिपती
करीत मुजरा,
हे निजाम हैदर करीत मुजरा,
निजाम हैदर करीत मुजरा,
हे फ्रेंच फिरंगी इंग्रज नमले, हे फ्रेंच फिरंगी इंग्रज नमले, होऊनिया बेजार, होऊनिया बेजार,
करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
हे उठ मराठ्या
उठ मराठ्या खवळून मरदा,
हे, हे,
हे, उठ मराठ्या खवळून मरदा, शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार. हे कृष्णा तीरावरती तट्टे,
कृष्णा तीरावरती सत्य,
हे कृष्णा तीरावरती तट्टे,
कृष्णा तीरावरती सत्य,
जलसिंधूचे प्याले पट्टे,
सिंधूचे प्याले पट्टे,
हे जलसिंधूचे प्याले पट्टे,
जलसिंधूचे प्याले पट्टे.
भगवा झेंडा तुझा फडकला, हे भगवा झेंडा तुझा फडकला, सैनिक बाणेदार जाऊन अटके करो शिवबा.
आहे बांचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
हे,
उठ मराठ्या खवळून मरदा, उठ मराठ्या खवळून मरदा, शोध तुझी तलवार, शोध तुझी तलवार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार, करू शिवबाचा जय जयकार.
शोध तुझी तलवार. खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पुन्हा एकदा आपल्याला हा महाराष्ट्राचा इतिहास आपण घेऊन जाऊ शकतो आणि प्रत्येकाला सांगू शकतो. त्यासाठी शूरवीरांच्या पराक्रमाच्या कथेत जे रमती, शूरवीरांच्या पराक्रमाच्या कथेत जे रमती, आणि शिवरायांचे गड किल्ले मग स्वतः कथन करती. न्हावून गेलो आम्ही शूरांच्या रक्तामासाने, न्हावून गेलो आम्ही शूरांच्या रक्तामासाने, अरे पुसा रे मग पुसा कठीण त्या कथा दिमाखाने, दिमाखात त्या मिरवित होतो रक्तांच्या धारा, दिमाखात त्या मिरवित होतो रक्तांच्या धारा, आणि सांत्वन करण्या आमुच्या आल्या त्या श्रावण धारा. अरे पुसाल का हो जाऊन सांगा दगडांना तुम्ही त्या, अरे पुसाल का हो जाऊन सांगा दगडांना तुम्ही त्या. जर तुम्हाला पुसायला जमत नसेल, तुम्हाला विचारायला जमत नसेल, तर जाता येता मुख्या मनाने मुजरे त्यांना द्या. अरे पहाल जेव्हा जेव्हा तुम्ही जो भगवा ध्वज आहे आपला वर फडकलेला, पहाल जेव्हा नजरावर करुणी, आणि उरात आपला भगवा झेंडा फडकतो आणि त्यासाठीचा आजचा हा अट्टहास आजच्या या महाराष्ट्राच्या मातीसाठी, महाराष्ट्राच्या भूमीसाठी, आपल्या सर्वांसाठी. आणि म्हणूनच या शपथ रोहिणेश्वरी,
आहा
या शपथ रोहिणेश्वरी, धार रक्ताची धरून वरी, करीन मुक्त माय भूतारी, रक्त सांडीन भूमीवरी.
आहा
रानबाजी सगळी शेतकरी करती कुर्बानी आपल्या तशी राजच्या काळी.
राजाच्या काळी
अवघ्या पंधराव्या वर्षी पाना माई काय शिवबा सर्वाना, आणि गड मारणी तोरण हा कोंढाणा, पुरंदर किल्ला दहदाना, जाऊन उंच भिडला गगना, तरी पटका भगवा झेंडा फडकला राणाजी.
फडकला राणाजी.
त्यावेळी दक्षिणेत होती आदिलशाही, आदिलशाही,
आहा
वरपाय पसरतो पहा मोंगल शाही जी जी मोंगल.
शाही जी जी आजी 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 आजी.
कशी भगवल मराठशाही, कशी भगवल मराठशाही, बडी बेगम करती खाई जिरहा जिरा जिरा जी जी जी. उठा उठा बुडाली पातशाही, बुडाली पातशाही जी जी बुडाली पात. त्या काळातला प्रदेश, त्या काळातलं वातावरण, स्वतः आपण आपल्याला स्वतःला संरक्षण करू शकत नव्हतो.
आहा आहा
त्यावेळची लढाई कुठली हिंदू आणि मुसलमानाशी नव्हती, कुठल्या जाती धर्माचा द्वेष नव्हता.
आहा
प्रत्येकाला आपलं स्वराज्य निर्माण करायचं होतं. आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, इकडं पोर्तुगीज हे आपापलं स्वतःच स्वराज्य टिकवण्यासाठी लढत होते.
आहा
आणि स्वतःच साम्राज्य जेव्हा निर्माण करायचं असेल तेव्हा एकमेकाबरोबरची लढाई असते, ती कुठल्या जातीबरोबर कुठल्या धर्माबरोबर नसते. एक घाडगे घोरपडे मुजरा करती,
आहा
ओ घाडगे घोरपडे मुजरा करती, हिंदुरावई जी जी म्हणती, ओ दासई तकत्याने लाज वैकती, ओ शिवाजी भोसला धरून आणतो पिशा त्याची काही, पिशा त्याची काही,
त्याची काही हा
ओ जमनीच्या या तुकड्या मोर आप फरका नाही.
ताजी रे जी रे जी ताजी रे जी रे जी आजी आजी आजी.
ओ मराठी मुलुकाचवर बुडाला,
आहा
ओ मराठी मुलुकाचवर बुडाला, ओ स्वकीयाला स्वकीय नडला, ओ हे वेदाव्यात आडवाला, ओ एकी वाचून कधी या महाराष्ट्र तरला, महाराष्ट्र तरला.
महाराष्ट्र भरला.
आणि सांगा बंधूला तुम्ही याचा विचार कधी करणार?
ताजी रे जी रे जी ताजी रे जी रे जी जी हाजी हाजी.
आपल्याला खऱ्या अर्थानं
हा
एक संघ असलं पाहिजे, आपली वज्रमुठ एक असली पाहिजे. आपल्या गावातली जरी राजकीय एकमेकाची तोंडा वेगवेगळी असली तर गाव म्हणून आपण एकत्र असलं पाहिजे. भाऊ भाऊंची दोघांचे वैरत्व वेगळं असतं तर फायदा कोणतरी तिसरा घेणार, त्यामुळे सगळी एकत्र आली पाहिजे. आणि गावाचा विकास साधायचा असेल तर गाव गोळा एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणूनच त्या काळातला जर विचार करायला गेला तर शिवरायांना स्वतःच स्वराज्य, स्वतःच साम्राज्य निर्माण करण्यासाठी किती कष्ट करावे लागले असतील. लढाई पहिले आपल्या भावकी बरोबर, संभाजीराजे भोसल्यासारखा आपल्यापासून लांब होते, म्हणजे भोसल्या भोसल्यांच्याच लढाई होती, पाटला पाटलांच्याच लढाई होती, देशमुख देशमुखांच्याच लढाई होती. म्हणजे एक देशमुख इथं तर दुसरा देशमुख तिकडं, म्हणजे अशी परिस्थिती असते त्यावेळी लढाई सोपी नसती बांधवांनो. ओ मराठी मुलुका आजवर बुडाला, ओ मराठी मुलुका आजवर बुडाला, ओ स्वकीयाला स्वकीय नडला, हे वेदाव्यात आडवा आला.
आहा
ओ एकी वाचून कधी नाही हा महाराष्ट्र तरला, महाराष्ट्र.
महाराष्ट्र करला.
आणि सांगा बंधूंनो, तुम्ही याचा विचार कधी करणार? इकडे विजापूरची बडी बेगम साहेबा संतापाने बेभान झाली. या अल्लाह, ये शिवाजी का सुपुत्र बीजापुरी सल्तनत को ललकार रहा है और हमारे सब के सब सरदार नाकाम रहे. किसी में हिम्मत नहीं कि वो शिवा का सामना कर सके. है किसी में हिम्मत? सारा दरबार शांत होता, साऱ्यांच्या नजरा खाली होत्या आणि बडी बेगम साहेबांचा अखंड तांडव चालू होत.
या कार्यक्रमासाठी ज्यांच्या शुभ हस्ते हा समारंभ होतो आहे,
पाहुणे आलेले आहेत.
माननीय आमदार श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले, या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय आमदार हसन मुश्रीफ साहेब यांचं या ठिकाणी आगमन होत आहे. खऱ्या अर्थानं नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या कार्यकर्तृत्वाने ही ऐतिहासिक भूमी आज खऱ्या अर्थानं पावन होती आहे. सर्वच मान्यवरांचं इथं आगमन होत आहे. या अगोदर माजी आमदार माननीय संजय बाबा घाटगे, त्याचबरोबर इतरही सर्व मान्यवर यांचं इथं आगमन होत आहे.
सर्वांना विनंती आहे की आपल्याला घोषणा द्यायची आहे. सर्वांच्या पुन्हा जरा हात वर करा. सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांना विनंती आहे, टाळ्या खाडखाड वाजल्या पाहिजेत. शिवरायांच्या वंशज आपल्या गावात येत आहेत, त्यांच्यासाठी स्वागत तुमच्याकडून टाळ्यांच्या गजरात झालं पाहिजे. खाड खाड टाळ्या, खाड खाड टाळ्या. फटाक्याची देखील आवश्यकता पडली नसती पाहिजे, एवढ्या टाळ्या तुमच्या पडल्या पाहिजेत.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, त्याचबरोबर सर्व दैनिकांचे सन्माननीय पत्रकार, छायाचित्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडिया या सर्वांचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. त्याचबरोबर घोरपडे सरकार घराण्यातील सर्वच मान्यवर इथं उपस्थित आहेत, त्या सर्वांचंही संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. सर्वच मान्यवरांचं इथं आगमन झालेलं आहे. अगदी सुरुवातीला तिथं एक बाजूला मंडप उभारलेला आहे, त्या ठिकाणी सर्व मान्यवर जातील. तिथं त्यांना फेटे बांधून समोर असणाऱ्या गेट जवळून रिमोट प्रणालीद्वारे एक ऐतिहासिक क्षण आपण पाहणार आहोत. रिमोट प्रणालीद्वारे पुतळ्याचं अनावरण होईल आणि बहुचर्चित असा हा पुतळा आपल्या दर्शनासाठी खुला होईल. माननीय नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या कार्यकर्तृत्वातून त्यांनी स्वप्न बघितलं आणि ते पूर्णही केलं. खऱ्या अर्थानं एक अतिशय सुंदर असा पुतळा इथं साकारतोय. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण सर्वच मान्यवरांचं स्वागत करूया. या दिमाखदार सोहळ्यात आपल्या टाळ्या शोभून दिसतायत, या कार्यक्रमाची शान वाढवतायत. स्वराज्यवीर महापराक्रमी सरसेनापती संताजी घोरपडे म्हणजे मराठ्यांच्या इतिहासातील सर्वात भयानक अशा संकट प्रसंगी सेनापती पदाला यशाच्या आणि शौर्याच्या सर्वोच्च शिखरावर घेऊन जाणार त्यांचं कर्तृत्व थक्क करणार आहे. लाखोंच्या मोगली फौजेच्या गराड्यात घुसून थेट औरंगजेबाला ठार मारायला त्यांच्या तंबूत शिरलेले सेनापती म्हणून त्यांचा एक वेगळा लौकिक आहे. केवळ सातच वर्षात मोगली फौज मराठ्यांच्या तलवारीच्या दहशतीखाली आली. ती ज्यांच्यामुळे आली त्यांचं नाव आहे सरसेनापती संताजी घोरपडे. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं हा पुतळा खुला होतोय.
कापशी खोऱ्याची आन मान आणि शान सरसेनापती संताजी घोरपडे यांचा अश्वारूढ पुतळा म्हणजे तुम्हा महा सर्वांचं एक श्रद्धास्थान असेल. नामदार हसन मुश्रीफ साहेब यांच्या विधायक भविष्यवेधी दृष्टिकोनामुळं हे भाग्य इथं निर्माण होत आहे. हा इतिहास सांगितला पाहिजे, हा इतिहास जपला पाहिजे आणि येणाऱ्या प्रत्येक पिढीकडं तो पुढे गेला पाहिजे. या भावनेतून नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी आपल्या साखर कारखान्याला सुद्धा सरसेनापती संताजी घोरपडे यांचं नाव दिलं आणि तिथंही त्यांचा सन्मान केला. शिवाय या स्वराज्य वीराचा पुतळा उभारून या मातीच्या पराक्रमाला खऱ्या अर्थाने सन्मानित केलंय. सर्व मान्यवर यांचं आगमन झालंय, ज्यांच्या शुभ हस्ते हा पुतळा अनावरण सोहळा संपन्न होणार आहे. माननीय आमदार श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते नामदार हसन मुश्रीफ साहेब, माजी आमदार संजय बाबा घाटगे, माजी खासदार संजय दादा मंडलिक, माननीय प्राचार्य डॉक्टर जयसिंगराव पवार सर, माननीय श्रीमंत उदयसिंहराजे घोरपडे, माननीय श्रीमंत राणोजी राजे घोरपडे या सर्वच मान्यवरांच्या उपस्थितीत माननीय आमदार श्रीमंत शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या शुभ हस्ते रिमोट प्रणालीद्वारे हा पुतळा अनावरण होईल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज आणि सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या पुतळ्यांचं पूजन तिथं होईल. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. माननीय युवराज पाटील बापू, आपलंही हार्दिक हार्दिक स्वागत. सरसेनापती संताजी घोरपडे यांची सोळाशे सत्त्याण्णव साली दगा देऊन झालेली हत्या तमाम जनतेच्या मनाला चटका लावणारी होती. त्यानंतर त्यांच्या पत्नी द्वारकाबाई साहेब यांनी कापशी हे गाव निवासासाठी निवडलं आणि या कापशीची ओळख सेनापती कापशी अशी झाली. खऱ्या अर्थानं ही भूमी भाग्यवान झाली आणि या पुतळ्याच्या अनावरणानं पुन्हा एकदा त्या भाग्यात भर पडतीये. तमाम घोरपडे घराण्यातील सर्व मान्यवर माता भगिनी या सर्वांचं संयोजकांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
महाराष्ट्रामध्ये सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या चार ते पाच समाध्या आहेत असं सांगितलं जातं, पण इथल्या समाधीचं विशेष असं आहे की त्यांचा अस्थिकलश असणारी ही इथली समाधी आहे आणि म्हणून विशेष त्याचं महत्व आहे. मान्यवरांना फेट बांधल्यानंतर या सुंदर अशा पुतळ्याचं अनावरण होईल. कार्यकर्त्यांना एक सूचना आहे, मान्यवरांच्या बरोबर आपण पुढे जाऊ नका, फक्त मान्यवर जातील तेवढीच व्यवस्था तिथं.